नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मस्त बनवूया बघा मक्का भाजी. तर बघू शकता अशी मस्त. तर न वेळ वाया घालवता चला रेसिपी सुरू करूया. चला आजच्या रेसिपीला सुरू करूया आपण. तर त्यासाठी बघा अशी मका घेतलेली आहे, मक्काची कणसं घेतले ती गोड मका ही. आणि मका आता सोलून घेतल्या बघा, 2 मका घेतले ती मक्काची कणसं, ती स्वच्छ अशी सोलून घेतलेली आहेत. आता घेतलेलं आहे तर कुकरचं भांड, कुकर घेतलेला आहे, त्याच्यात सगळं असं काढून घेऊया कुकरमध्ये. आता ही मका स्वच्छ धुवून घेते. तर मका स्वच्छ धुवून घेऊन प्लेटात काढून घेतले बघा, स्वच्छ धुतलेले आहे. आता इकडे साईडला पाणी बी ठेवले आपण कुकर. आता आता ही सगळी मका आपण शिजवून घेऊया. आता ह्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं, मीठ टाकलं म्हणजे खूप छान चव होत्या मका. आता गॅस करूया बंद, बंद करून 2 शिट्या मारून घेऊया आपण. मका खूप छान शिजते मग. तर इथं बघा कुकर शिट्टी देऊस तर आपण इथं कांदा, हिरवी मिरची, लसूण घेतलेला आहे कापून. आता इथं घेतलेला आहे टमाटो आणि काजू घेतलेले आहेत. पॅन ठेवलाय बघा, त्याच्यात आता कांदा भाजून घेऊया आपण. कांदा, लसूण, हिरव्या मिरच्या अशा मोडून टाकायच्या, म्हणजे मिक्सरात बी लगेच बारीक होतात. आणि ह्यांना भाजून घेऊया. आता कांदा थोडा थोडा भाजलाय, त्याच्यात ओतूया तेल. मी मोहरीच तेल वापरले, तुम्ही जो खाताय ते वापरू शकताय तेल. आता छान असं भाजून घेऊया. आता कांदा छान भाजायला लागलाय बघा, त्याच्यातच टमाटो काजू भाजून घेऊया. ह्याच्यात घालूया कोथिंबीर बी, त्याला बी असं भाजून घ्यायचं.
आता मस्त भाजले बघा कांदा, टमाटो, कोथिंबीर, हिरवी मिरची. आता आता गॅस करूया बंद आणि थोडंसं थंड करून मिक्सरला लावून घेऊया आपण. हे बघा आता थंड व्हायला लागले आपलं. तर पातून इथं दही घेतलेलं आहे, अर्धी वाटी दही घेतलंय बघा. आता दहीला चांगलं असं मिक्स करून घेऊया, म्हणजे ह्याच्यात गाठी असते ती काढूया आपण सगळे असं मिक्स करून. तर इथं बघा दही असं छान मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता ह्याच्यात टाकूया लाल तिखट दह्यात 2 चमचे टाकले बघा ह्या चमच्यानं. आता धना पावडर घेतलाय अर्धा चमचा. आता हळद, आता मिक्स करून घेऊया सगळा मसाला दह्यात. आता छान असं मिक्स करून घेतलंय बघा. आता ह्याला साईडला ठेवून घेऊया आणि आता हे थंड झाले ह्याला मिक्सरला लावून घेते. मस्त असं बारीक पेस्ट करून घेतलेलं आहे बघा. आणि गॅसवर ठेवल्या कढाई बी आपली चांगली गरम झालेली आहे. आता कढाई चांगली तापल्या, थोडंसं तेल ओतूया, 1 चमचा तूप. तुपान खूप सुंदर भाजी होते आपली आणि चव बी छान लागते. आता तूप तेल चांगलं गरम झाले बघा. अर्धा चमचा जिरं टाकूया, थोडंसं हिंग. आता जो मसाला बारीक करून घेतला होता आता भाजून घेऊया. छान असं हलवून बघा भाजून घ्यायचं. छान मसाला भाजा लागलाय. आता जे आपण दही बनवून घेतलं होतं ते बी सगळं मिक्स करूया ह्याच्यातच. छान भाजूया दोन्ही मिळून. सतत हलवत का नाही भाजून घ्यायचं.
मसाला बघा छान असा भाजून घेतला मी. तेल सुटूस तर असा मसाला भाजायचा, म्हणजे छान होत्या भाजी. झाकून का नाही मी शिजवून घेतलं. झाकून शिजवायचं म्हणजे जास्त असं उडत नाही. बघा छान असं भाजलेला आहे मसाला. आता इथं मका बी आपली चांगली शिजलेली आहे, तर मका सगळे ह्याच्यात वतूया. आता इथं गरम पाणी घेतलेलं आहे बघा. सगळा मसाला हलवून मिक्सरचं भांडे हलवून पाणी घेतलेलं आहे. तर सगळं छान असं मिक्स करूया. बघू शकताय खूप छान लागते रेसिपी, मस्त खायला खूप छान लागते. आता चवीप्रमाणे भाजीत मीठ टाकूया. आपण मका शिजवताना मी मीठ टाकलं होतं, तर त्याच्या नियमाप्रमाणेच मीठ टाका. तुम्ही किती भाजी बनवताय त्याच्यानं. आता भाजीत मीठ टाकलंय, पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया सगळी भाजी आणि चांगलं आता शिजू देऊया आपण. झाकायच नाही, असंच शिजवूया. तर बघा किती मस्त भाजी शिजायला लागली आपली. कट बघा कसा आलाय कडनी असा मस्त. आता वर टाकूया त्याच्यावर कोथिंबीर. खूप सारी कोथिंबीर घेतली मी कापून. बघा खूप छान लागते रेसिपी, मस्त बनत्या. बघा किती कट आलाय. आपण दही घातलंय ना, तूप घातलंय, एकदम छान लागते. नक्की तुम्ही बी करून बघा. भाताबरोबर खावा, चपातीबरोबर खावा, पुरीबरोबर तर एवढं मस्त लागते ना, छान लागते. नक्की करून बघा. आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहावा, मस्त राहावा. बाय.